हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गाजर आणि पापडापासून एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. एक बटाटा घेतलेला आहे उकडलेला, वाटाणे, मिरची आणि लसूण पेस्ट घेतलेली आहे अद्रक लसूणची, गाजर घेतलेला आहे किसून एक वाटी, कांदा आणि पापड तळून त्यात चुरा केलेला आहे आणि ब्रेड लागणार आहेत आपल्याला. तर या बाउलमध्ये आपण सर्वप्रथम बटाटे उकडून घेतलेले टाकणार आहोत. हे पहा, आता ह्यामध्ये आपण भाज्या ॲड करूया. हे आपण ब्रेडच्या खाली ह्याला लावणार आहोत ब्रेडला, त्यासाठी आपण हे करून ठेवणार आहोत. हे पहा, यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत आपण. हे पहा, सुकी वाटून घेतलेली आहे एकदम. आता यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. हे पहा, बारीक कापून कांदा घालायचा एक बारीक कापलेला, थोडाच थो थोडाच कांदा घातलेला आहे. हे पहा, वाटाणे घातला नाही, वाटाणे घातलेले आहे. वाटाणे मी शिजवून घेतलेले आहेत मिक्सरला, थोडेसे कुकरला. हे पहा, घालायचे आहे चवीप्रमाणे थोडी हळद घातलेली आहे, लाल तिखट घालणार आहे. मिरच्यासुद्धा घातल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट थोडंसं कमी घातलेलं आहे मी. जिरं घालायचं आहे पाव चमचा. हे पहा, आता यामध्ये आपण पापड एक चार पाच पापड तळले होते आणि त्याचा चुरा करून घेतलेला आहे, तो चुरा यामध्ये घातलेला आहे. एकदम हेल्दी असा नाश्ता होणार आहे आपला. आता मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊ. जाडसर असं आपलं होणार आहे हे, थोडंसं पिठासारखं, थोडंसं घट्ट, पातळ नाही करायचं आपल्याला. यामध्ये पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे. हे पहा, तर पोटभरीचा असा नाश्ता आहे, ब्रेकफास्ट छान असा. थोडंसं लिंबू पिळणार आहे यामध्ये. हे पहा, अर्धा लिंबू पिळलेला आहे. लिंबाने चव छान लागते, आंबट गोड मस्त. सर्व भाज्यांचा एकत्रित नाश्ता एकदम भारी होणार आहे. हे पहा, सर्व आता मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता हे आपण छान असं झाकून ठेवून ठेवून देऊ. आपण आता दुसरी तयारी करून घेऊया. आपल्याला जे वर लावायचे पातळ मिश्रण करणार आहोत आपण आता. हे पहा, यामध्ये लाल तिखट घालणार आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. बेडगी मिरची आहे, तिखट नसते मिरची. आता यामध्ये थोडंसं आलं लसूण, अद्रक आणि लसूणचं घातलेलं आहे. लसूणची थोडीशी पेस्ट घातलेली आहे. हे पहा, जिरं घालायचं आहे थोडंसं, कोथिंबीर घालणार आहे बरीचशी बारीक चिरलेली, हळद थोडीशी घालायची आहे पाव चमचा. हे पहा, आणि जेवढे तुम्हाला ब्रेड करायचे, हे ब्रेडचे सँडविच म्हणू शकता किंवा कटलेस, जेवढे करायचे तेवढे त्याप्रमाणे बेसन ह्यामध्ये ॲड करा तुम्ही. मी इथं चार पाच चार ते पाच चमचे बेसन ॲड करणार आहे. हे पहा, चार पाच चमचे मी बेसन घेणार आहे. आणि हे आपल्याला थोडंसं जाडसरच बनवायचं आहे. हे आपल्याला ब्रेडच्यावर लावायचं आहे मिश्रण. चार ते पाच चमचे मी इथं बेसन घेतलेलं आहे. हे पहा, यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे.
थोडंसं तेल घातलेलं आहे. आता पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला थोडंसं ह्याची कन्सिस्टन्सी जाड ठेवायची आहे, जास्त पातळ करायची नाही आपल्याला. हे पहा, लागेल तसं पाणी ॲड करून तुम्ही छान असं फेटून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. हे पहा, मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. एकदम हेल्दी असा नाश्ता होणार आहे. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओज दिसतील. हे पहा, जाडसर असं बेस आपलं छान असं तयार झालेलं आहे. थोडंसं बेसन ॲड केलं तरी चालेल. आता मी तुम्हाला लावून दाखवते. आपण जे पापड आणि गाजरचं मिक्स मिश्रण एकत्र केलं होतं ते आपण आता ब्रेडला असं लावून घेणार आहोत. एकदम घरच्या भाज्यांमध्ये रेसिपी तयार होणारी आहे. एकदम पोटभरीचा असा नाश्ता होणार आहे. हे पहा, छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. स्लाइस घेतली आहे ब्रेडची, छान असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे छान असं लावून घ्यायचं आहे. सर्व भाज्या एकदम खायलासुद्धा एकदम हेल्दी असा नाश्ता आहे, नक्की करून पहा. हे पहा, सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. छान असं छोट मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता. एकदम पोट भरून जाते आणि एक खाल्ल्याने पण. हे पहा, असे लावून झालेले आहेत दोन सँडविच. आता आता त्यावर आपण बेसन पिठाचं मिश्रण वाटून घेतलेलं ते ह्यावर लावणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पहा, छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. ब्रेड जेवढे तुम्हाला करायचे आहेत त्याप्रमाणे क्वांटिटी वाढवू शकता तुम्ही याची. भाज्यासुद्धा सर्व टाकलेल्या आहेत, पौष्टिक हे नाश्ता खायलासुद्धा. आता एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालणार आहे. हे पहा, छान असं सर्व बाजूने तेल घातलेलं आहे. तेल छान तापून द्यायचं आहे. तूप देखील घालू शकता तुम्ही, मी तेल घातलेलं आहे इथे. आता यावर आपल्याला जी लावलेली ती साईड आपण टाकून घेणार आहोत प्रथम आणि मीडियम फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि वरच्या बाजून देखील आपल्याला बेसन पिठाचं आपण केलेलं ते मिश्रण लावणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे हलकंच लावायचं आहे, जास्त जाडसर नाही, मग ते जास्त हे होणार नाही. हे पहा, छान असं लावून घेतलेलं आहे सर्व बाजून व्यवस्थित. आता आपण भाजून घ्यायचं आहे, मस्त छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. बेसन पीठ टाकलेलं आहे आपण, कच्चं राहू नये म्हणून छान असं बारीक गॅसवर एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. पहा, आता पलटी मारून घेऊया आपण. मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बा बारीक गॅसवर एकदम मस्त भाजून घेऊया आपण. हे पहा, थोडंसं तेल टाकलेलं आहे, छान असं भाजून घेऊयात आपण. तूप देखील लावू शकता तुम्हाला आवडत असेल तर. हे पहा, कच्चा या साईडने, आपण या साईडने अजून एकदा भाजून घेऊया थोडं छान. बेसन पीठ असल्यामुळे छान असं मस्त भाज्यासुद्धा आहेत त्यामध्ये. हे पहा, छान असं खरपूस भाजलेलं आहे. अजून एक मी तुम्हाला लावून दाखवते. हे पहा, बेसन असं जाडसरच ठेवायचं आपल्याला, जेणेकरून ते खाली हे होणार नाही. छान असं लावून झालेलं आहे, पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी तुम्हाला. हे तुम्हाला मी आता भाजून दाखवते. हे पहा, तवा गरम झालेला आहे, छान मस्त असं पलटी टाकलेलं आहे आपण त्यावर. हे पहा, आता या साईडने आपण लावून घेणार आहोत बेसन त्याला. अगदी घरच्या साहित्यात होणारा असा नाश्ता आहे, जास्त काही बाहेरून आणायची गरज देखील नाही आपल्याला. हे पहा, छान असा हेल्दी नाश्ता होणार आहे, एकदम पोटभरीचा नाश्ता. एक खाल्लं तरी पोट भरून जातं. छान असा नाश्ता तयार झाला होणार आहे आपला आता. हे पहा, छान असं सर्व बाजू व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता भाजून घेऊया आपण याला. थोडंसं तेल सोडते साईडने. हे पहा, मस्त असं खरपूस भाजलेलं आहे, पाहू शकता. अजून याला आपण शिजवून देणार आहोत छान. बेसन पीठ कच्चं राहू नये म्हणून छान शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये गाजर, वाटाणे बरंच आपण टाकलेलं आहे, त्यामुळे एकदम चांगला आहे नाश्ता. घरच्या घरी होणारा अगदी झटपट अशी रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा. हे पहा, मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत, पाहू शकता. तुम्ही सॉससोबत म्हणा, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. हे पहा, मी तुम्हाला कापून दाखवते. मस्त अशा भाज्या छान शिजलेल्या आहेत, एकदम अप्रतिम लागते खायलासुद्धा ही रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली. हे पहा, अशा प्रकारे मी एवढे सँड चार केलेले आहेत. हे पहा, आपले चारही सँडविच किंवा कटलेट्स तयार झालेले आहेत. लाईक करा. Thank you.